सो ॲक्च्युली माझं शेअरिंग असं आहे की मी आता फिरायला गेलेली काश्मीरला. तर तिकडे मी गंडोला राईडसाठी गेलेली. मी थोडं जरा डिटेलमध्ये सांगतेय, कारण मला हे सांगायचं आहे की कसं थॉट्सने आपण गोष्टी बदलू शकतो, हे मला सांगायचं आहे म्हणून मी सांगतेय. मी तिकडे गंडोला राईडसाठी गेलेली आणि मी रिसेंटली, अजून एक वर्ष पण नाही झालं, मी iPhone 15 Pro घेतला. माझा तो फोन तिकडे गुलमर्गला गेल्यानंतर आम्ही ते स्लेज राईड करत होतो, तर ते करताना कुठेतरी पडला की मी कोणाला तरी फोटो काढायला दिले, हे मला आठवतच नव्हतं. पण माझा फोन माझ्यासोबत नव्हता. आणि मी जेव्हा खाली आले, मी माझ्या हसबंडला पण विचारलं, तो थोडा पुढे होता लाईनमध्ये, तर मी त्याला विचारलं इशारा करून की माझा फोन तुझ्याकडे आहे का? तर तो बोलला हो आहे. सो मी रिलॅक्स झाले की चला फोन याच्याकडे आहे. आम्ही खाली आल्यावर मी त्याला म्हटलं फोन दे, तो म्हणला फोन नाहीये माझ्याकडे. बट स्टील मी हरवला हे ॲक्सेप्ट नाही केलं. मी म्हटलं ठीक आहे. आमच्या ग्रुपमध्ये एक मुलगा होता राहुल, त्याच्याकडे माझा फोन आहे. सो मी म्हटलं ठीक आहे, राहुलकडे फोन असेल. ते सगळे लोक खाली आले. त्याच्यानंतर तो बोलला की नाही, फोन माझ्याकडे नाहीये. जेव्हा तो हे बोलला तेव्हा माझी अशी मोमेंट होती की बास, म्हणजे गंडोलासाठी बंद झालं होतं. मी पुन्हा त्या तिकिटावर रिटर्न जाऊ शकत नव्हती वरती, ते रोपवे सारखं एक आहे. सो मला प्रश्न पडला की या मोमेंटला मी काय करू, काय करू, काय करू? माझ्या पायाखालची जमीन सरकली होती, काइंड ऑफ फिलिंग होतं माझं. पण मॅजिक बुकचं म्हणा किंवा आपले जे मेंटर्स आहेत त्यांच्याकडून जे शिकवण मिळाली आहे, हा एक पीक टाइम असतो लाईफमध्ये, जेव्हा चॅलेंज येतं तेव्हा ते आपण इम्प्लिमेंट करू शकतो. आणि मला हे माझ्या फॅमिलीला नव्हतं दाखवायचं, माझी आई किंवा माझा नवरा होता, की खरंच माझी काय अवस्था झाली आहे. मी जस्ट म्हटलं की मी बघून येते इतरांना, म्हणून मी इतकी लांब चालत गेली ना की मला कळलंच नाही की मी एक अशा रस्त्याने एवढ्या लांब चालत गेली की जिथे कुत्रं पण नव्हतं आणि मी दुसऱ्या ठिकाणी होते. माणसं तर सोडून द्या, कुत्रे सुद्धा भटकत नव्हते तिथे. मग मी खूप दूरवर चालत गेले आणि मी चालत जाताना फक्त एकच म्हणत होते, thank you मेरे प्यारे प्रभू, माझा फोन माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, रिटर्न करण्यासाठी. आणि हे म्हणता म्हणता मला समजलंच नाही मी किती दूर चालत गेले. जेव्हा मला रिअलाईज झालं अंधार पडायला लागल्यावर, तेव्हा मला कळलं की अरे बापरे, मी खूपच दूर आली आहे. बट ठीक आहे, मी हे म्हणत होती त्याच्यामुळे मला लक्षात नाही आलं. मी पुन्हा आले आणि पुन्हा मी सेम तेच म्हणत आले आणि तिथे टुरिस्टसाठी एक वेगळं पोलीस स्टेशन होतं, मी त्यांच्याकडे गेले. त्यांनी सुद्धा मला माझा जो वोडाफोनचा नंबर होता पोस्टपेड, जो मी काश्मीरसाठी घेतलेला, त्याच्यावर फोन केला त्यांनी.
तर फोन लागत नव्हता कारण Vodafoneचं नेटवर्कच तिथे नव्हतं आणि मी त्या गंडोलामध्ये बसण्याआधीच माझ्या फ्रेंडला व्हिडिओ कॉल केलेला. सो मी शुअर होते की तिथे 3G network आहे कारण मी चेक केलेलं. पण हे लोक म्हणत होते तिथे नेटवर्कच नाहीये. हे पहिलं मिरेकल होतं माझ्यासाठी की म्हणजे तिथले पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा लोक ऍक्सेप्ट करत नव्हते की मी गंडोलामधून व्हिडिओ कॉल केला, बट मी खरंच केला होता तो कॉल 3G नेटवर्कमध्ये. सो माझं कुठेतरी बिलीव्ह होतं की माझा फोन एकतर त्या व्यक्तीकडे आहे किंवा पडलाय कुठेतरी. मग काय करायचं म्हणून मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली. But I don't know, मी हा जो टाइम होता ना, जो मी चालत गेले आणि मी म्हंटल की thank you, म्हणजे माझ्याकडे दोन चॉईस होत्या तेव्हा, रादर मी घाबरू शकत होती, पॅनिक होऊ शकत होती, फिअर माझ्यामध्ये येऊ शकत होता, बट मी असं काहीही येऊ नाही दिलं आणि मी स्ट्रॉंगपणे, कारण मला कुठेतरी माझा बिलीव्ह स्ट्रॉंग करायचा होता की नाही, माझा फोन मला मिळणार आहे. सो मग ह्याच्यासाठी हे अफर्मेशन जे आपण बोलतो हे त्या वेळेसाठी मला सुचलेलं अफर्मेशन होतं की माझा फोन माझ्याकडे परत आलाय, रिटर्न आलाय म्हणून. ठीक आहे. तर मी पोलीस स्टेशनला गेले, तिथे जाऊन मी कंप्लेंट नोंदवली आणि स्नोफॉल नव्हता तोपर्यंत. ते पोलीस बोलले की 95% लोकांचे फोन मिळत नाही इथे, पण जर तुम्ही खुशकिस्मतवाले असाल, काहीतरी बोलला तो त्यांच्या ह्याच्यामध्ये, तर मिळेल असं. मग मी फ्रॅक्शन ऑफ सेकंडचा विचार पण नाही करता म्हटलं, हा मी तर खूप लकी आहे, म्हटलं नक्कीच मला मिळेल. सो त्या पोलिसांना सुद्धा असं वाटत होतं की अरे हिचा फोन गेलाय, म्हणजे माझ्यापेक्षा टेन्स माझा नवरा होता आणि एवढी चिल कशी काय आहे, कारण मला माहिती होतं की माझा फोन माझ्याकडे येणार आहे. सो आम्ही आणि ते बोलले की तुमचं नशीब चांगलं असेल आणि स्नोफॉल नाही झाला तर फोन मिळेल, कारण स्नोफॉल झाला तर बर्फामुळे तो फोन खाली जाऊ शकतो असं. आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर आलो आणि जोरदार स्नोफॉल सुरू होता. सो अगेन माझ्याकडे दोन चॉईस होत्या, स्नोफॉल एन्जॉय करू का फोन आता खाली चालला जाईल याच्यासाठी दुःख व्यक्त करू. पण नाही, माझी बुक प्रॅक्टिशनर म्हणून मी लिटरली नाचायला लागली की स्नोफॉल होतोय आणि माझ्याकडे तो व्हिडिओ सुद्धा आहे. म्हणजे मी नाचतीये हा व्हिडिओ शूट करण्याच्या अवस्थेत माझा नवरा नव्हता, पण स्नोफॉल होतोय हे शूट करण्याच्या मूडमध्ये तर मी नक्कीच होते. आमच्या गाडीतले सगळे खूप टेन्स झाले की आणि ते नागपूरचे होते तर थोडं त्या त्या लँग्वेजमध्ये ते लोक बोलायला लागले, बट स्टील म्हणजे मी गाडीत आल्यावर मग मला अजून एक वाक्य सुचलं की मी पुण्याला जायच्या आधी माझा फोन पुण्याला पोहोचणार आहे. आणि सगळे म्हणजे लिटरली मी सांगते की त्या दिवशी खूप स्नोफॉल झाला. नेक्स्ट डे सुद्धा आम्ही जेव्हा सोनमर्गला गेलो माझ्याकडे फोन नव्हता. बट जेव्हा पण कोणी आमच्या टूरमधले बरेच लोक होते दुसऱ्या बसेसमधले, सगळे येऊन विचारायचे, अरे आपका फोन गुम गया क्या? मी म्हटलं नाही, वो मैं मुझसे पहले पुणे जाने वाला है, उसकी जर्नी अलग है, मेरी जर्नी यहाँ से अलग है असं. आणि लिटरली 3 दिवसांनी, आणि हे मी सेशनमध्ये नसण्याचं मुख्य कारण हेच होतं खरं तर, कारण मला फोनसाठी प्रॅक्टिस करायची होती आणि तिथे नेटवर्कचा थोडा चॅलेंज होतं असं. सो मी पूर्ण दिवस म्हणजे गाडीमध्ये सगळे मला म्हणायचे, "अरे काय तू, तुला काय वाटतंय का नाही, चोरीच्या पैशांनी वगैरे घेतलेलास की काय फोन? तुझ्या चेहऱ्यावर इतकीशी सुद्धा दुःख नाहीये." मी म्हटलं, "अरे दुःख कशाला पाहिजे?" मग आमच्याच ग्रुपमध्ये एक मुलगा होता, तो मला सांगत होता, माझ्या फोनचं असं झालं तर मी 3 दिवस जेवलो नव्हतो आणि तू मस्त चिलमध्ये एन्जॉय करते. मी म्हटलं, हां, मी फोनसाठी पण कष्टाचेच पैसे दिले, ट्रिपसाठी पण कष्टाचेच पैसे दिलेत, सो मी याच्यामध्ये फरक नाही करू शकत आहे. हे माझं त्याला आन्सर होतं. मग 3 दिवसांनी उमेशने सिम घेतलं तिथलं लोकल. त्याने जस्ट ट्राय केला फोन, तर तो फोन लागला. माझा फोन तिकडे सागर नावाच्या एका व्यक्तीला बर्फात मिळाला. तिथला लोकल होता तो, खाली गेलेला होता. I don't know त्याला कसा मिळाला, युनिव्हर्सलाच माहीत असावं ते. त्याला फोन मिळाला. तो काश्मीरवरून, म्हणजे गुलमर्गच्या इथे एक गाव आहे बारामुल्ला म्हणून, तिथून तो माझा फोन फक्त देण्यासाठी श्रीनगरला आला आणि हे ट्रॅव्हल करण्यासाठी त्याला 5 ते 7 तास लागले. एवढं अंतर पार करून तो फक्त माझा फोन देण्यासाठी आला. आणि त्याला कदाचित असं वाटलं की ही खूप घाबरली आहे की काय, म्हणजे खूप बिलो the line, आपल्या भाषेत बिलो the line मध्ये गेली आहे की काय. आणि तो मला सारखा फोनवर सांगत होता, "मॅम, आपके फोन को कुछ नहीं हुआ है, कुछ नहीं हुआ है." मी त्याला म्हटलं, "सर, मुझे उस बात की टेंशन नहीं है. मुझे डेफिनेटली पता था कि मेरा फोन मुझसे पहले पुणे जाने वाला है. हमारी जर्नी वहां से अलग हो गई थी, ये अलग बात है, बट मुझे बहुत मैं श्योर थी कि मेरा फोन मुझे मिलने वाला है. बट मैंने पुणे में एक्सपेक्ट किया, बट आपकी वजह से मुझे कश्मीर में ही मिला, जम्मू में आके मिला" असं. आणि मग हेच खरं तर हे पण एक मोठं कारण आहे. मी कीर्ती मॅमला खरं सांगितलं नव्हतं. मॅमला फक्त सांगितलं होतं की एक चॅलेंज आहे ज्याच्यामुळे खरं तर मी नाही फ्लाईटने येऊ शकत आहे, कारण उमेशला बाय नाईट अचानकपणे जावं लागलं ना. सो त्या म्हणजे तो तिकडे गेला तर माझी रिस्पॉन्सिबिलिटी होती की आई आणि विवानसाठी मी हॉटेलमध्ये थांबणं त्यांच्यासोबत. सो हा असा एक काय बोलू शकतो, मॅजिकल, म्हणजे खूप मोठं मॅजिक माझ्यासोबत घडलं काश्मीर ट्रिपमध्ये. आणि जेव्हा हे घडलं ना, लिटरली सगळे बसमध्ये ओरडायला लागले, "अरे मिरॅकल झालं, मिरॅकल झालं, मिरॅकल झालं." मग मी, त्यातला एक मुलगा होता थोडा असा समजदार म्हणू शकतो आपण, तर मी त्यांना एवढंच म्हटलं, म्हणजे मी त्याला म्हटलं की हे मॅजिक मिरॅकल तुमच्यासाठी खूप नवीन शब्द आहे, पण मी ज्या जर्नीमध्ये आहे ना तिथे रोज घडतात म्हटलं आमच्यासोबत. सो खरंच माझ्यासाठी इतकं हे होतं आणि मला असं झालं होतं मी कधी आपल्या पार्टिसिपेंट सोबत हे शेअर.